लहुजी सेनेचे कार्यकर्ते संजय ताकतोडे यांनी घेतली जलसमाधी. त्यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी औरंगाबाद घाटी रुग्णालयात आणले असता शवविच्छेदन झाल्यानंतर कुटुंब व कार्यकर्त्यांनी मृतदेह घाटी चौकात ठेवला. या प्रकारामुळे पोलीस व प्रशासनाची तारंबळ उडाली असून कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडून घोषणा दिल्या आहेत. जागृत महाराष्ट्र, रवींद्र सुरटकर, औरंगाबाद.
आम्ही संजय ताकतोडे ह्या मातंग समाजाच्या युवकाने काल बीड इथे मातंग समाजाला आरक्षण मिळावं ह्या प्रमुख मागणीसाठी त्यांना जलसमाधी घेतली आणि त्याची बॉडी आज घाटी रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी आली होती. या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यातून नव्हे, शहरातून नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यातून लोक ह्या ठिकाणी एकत्र आले आणि एकत्र येऊन सर्वांना शासनाच्या विरुद्ध शोक जास्त अनावर झाला नाही आणि त्यांना घाटीतून प्रेत काढल्यानंतर जुबली विभागीय विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये घेऊन जाणार होते, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनानं घेऊन जाऊ दिलं नाही. त्यामुळे प्रेत हे जुबली पार्क इथे रस्त्यावर उतरवण्यात आले आणि ह्या ठिकाणी सर्वांना घोषणेबाजी करून या ठिकाणी आम्ही फडणवीस सरकारचा या ठिकाणी सगळ्या संघटनेच्या वतीने आम्ही निषेध केला, कारण की मातंग समाजाला आरक्षण मिळून अबगड असे वर्गीकरण करून आरक्षण मिळालं पाहिजे आणि मातंग समाज हा शिका शिकला पाहिजे. यासाठी ज्या संजय ताकतोडे यांनी आत्मबलिदान केलं यांच्यासाठी या स सम संपूर्ण अण्णाभाऊ साठे फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते आणि आम्ही या शासनाला या सांगू इच्छितो की मातंग समाजाच्या हे युवकांनी जे आत्मबलिदान केलं त्याचं आत्मबलिदान व्यर्थच गेलं नाही पाहिजे. त्यांच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये हे शासनाने दिले पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासनाने न स कायमस्वरूपी शासनामध्ये नोकरी सामावून घेतलं पाहिजे. नसता आम्ही संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडून या शासनाविरुद्ध विरुद्ध आम्ही निषेध करणार आहोत. मी राजू भालेराव, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे फाउंडेशन, औरंगाबाद.
या ठिकाणी संजय ताकतोडे यांचं प्रेत या ठिकाणी पोस्टमार्टम करता या घाटी रुग्णालयामध्ये आणलं आणण्यात आलं होतं. पोस्टमार्टम झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही आत्ता पोचतोय, गालफाडे साहेब वगैरे इतर आमचे सचिन भाऊ, सनी भाऊ, बाकीचे बरेचसे पदाधिकारी आम्ही आत्ता या ठिकाणी पोचत असताना तत्पूर्वी या ठिकाणी कार्यकर्ते आले होते आणि आल्यानंतर या ठिकाणी पोलीस प्रशासनाशी पोलिसांशी काय त्या ठिकाणी बाचाबाची वादविवाद झाल्यानंतर या ठिकाणी ते डेड बॉडी या ठिकाणी ठेवण्याचा प्रकार झाला. या ठिकाणाहून पोलिसांच्या दहशतीमुळे या ठिकाणचा जो ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर जो होता त्यांनी ॲम्ब्युलन्स घेऊन या ठिकाणी पळ काढला आणि त्या ठिकाणी डेड बॉडी त्यांनी त्या ठिकाणी ठेवल्याचं आत्तापर्यंत कळतंय. आता या ठिकाणी आम्ही आलो असता या ठिकाणी पोलिसांनी डेड बॉडी ॲम्ब्युलन्स नवीन ॲम्ब्युलन्स मागून या ठिकाणून डेड बॉडी पुढील मला वाटतं बीड या ठा बीडला पाठव पाठवलेले आहे. या ठिकाणी आम्ही आता सर्व शिष्टमंडळ सी पी साहेबांना भेट घेऊन, आयुक्तांची भेट घेऊन आम्ही पुढील बीड या ठिकाणी जाणार आहोत.
जे ज्यांची डेड बॉडी ठेवली होती ते कुठले? डेड बॉडी इथे जे ठेवली होती ना,
ते ते बीडचे आणि संघटनेचे पदाधिकारी होते, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी होते.
केज तालुक्यामधील साळेगाव या गाव.
या आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी आत्मबलिदान दिलं. त्याच्या त्या बलिदानाच्या प्रित्यर्थ आमचं मागणी या ठिकाणी अशी आहे सरकारकडे, या मागण्या मंजूर करण्याबरोबरच त्यांनी तात्काळ संध्याकाळी अंत्यविधी होईपर्यंत सरकारने शासनाने त्यांच्या कुटुंबियांना मदत द्यावी, पन्नास लाखाची मदत त्यांना तात्काळ देण्यात यावी. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियापैकी एका व्यक्तीला त्या ठिकाणी नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं. त्याचबरोबर या ठिकाणी जो गुन्हा घडलेला आहे तो गुन्ह्यास कारणीभूत म्हणजे त्याला मृत्यूस कारणीभूत म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्र्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी या ठिकाणी राहणार आहे. विष्णू कसबे, लहुजी शक्ती सेना आणि बाकीचे सर्व पदाधिकारी औरंगाबादमधले हे या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.